अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची विठुराया
H K style, H K style, H K style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी होती विटेवरी विटेवरी ग. अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
हे जे दलाल भाऊ आहे यांनी आपल्या बहिणीकडनं पैशांची लूटमार न करता त्यांना या योजनेसाठी उत्पन्न दाखला आणि डोमेसाईलसाठी सहकार्य करावे. आणि आमच्या ज्या तहसीलदार मॅडम त्या सुद्धा एक महिला आहे आणि त्या ताईंना सुद्धा विनंती करतो की अशा एजंट आणि दलालांवर त्यांनी कारवाई करावी. लाडकी बहीण योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. डोमेसाईल म्हणजे पतीकडचं हवं की मी त्यांच्या वडिलांकडचं पाहिजे, आज ही सुद्धा तफावत मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने या अधिवेशनामध्येच लाडकी बहीण योजना ही सुरू करण्यात आलेली आहे आणि त्याची अंमलबजावणी आज एक तारखेपासून शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेली आहे. तहसील ऑफिसमध्ये सर्व भुसावळ शहरातील गरीब नागरिक महिला या मोठ्या प्रमाणामध्ये जात आहे. त्या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला आणि डोमिसाईलसाठी जे तहसील ऑफिसमध्ये जे एजंट आहे ते काही एजंट पाचशे रुपये, काही एजंट सातशे रुपये, तर काही काही एजंट पंधराशे रुपयापर्यंतची लुटमार या गरीब महिलांकडून घेण्यात येत आहे. त्यामुळे आमच्या प्रभागातील भोईनगर आणि जो आमचा प्रभाग आहे या प्रभागातील महिलांना त्रास होऊ नये यासाठी आम्ही भोईनगरमधील समाज हॉलमध्येच उत्पन्नाचा दाखला आणि डोमेसियल काढण्यासाठी आम्ही डॉक्युमेंट्स गोळा करून घेतो आहे आणि जे मिनिमम फी आहे ते आम्ही त्यांच्याकडनं घेऊन त्यांना उत्पन्नाचा दाखला आणि डोमेसियल काढून देणार आहोत. त्यानंतर वेबसाईट सुरू झाल्यानंतर आम्ही ह्याच ठिकाणी स्वतः कॅम्प्युटर ठेवून त्यांचे फॉर्मसुद्धा भ-, भरणार, भरणार आहोत. पण आज जे परिस्थिती दिसते त्यामध्ये डोमेसियलची वास्तविक त्या योजनेमध्ये काहीच गरज नाही आहे, कारण डोमेसियल हा रहिवास पुरावा, आपण आधार कार्ड, मतदान कार्ड किंवा रेशन कार्ड हा सुद्धा रहिवास पुरावा असल्यामुळे डोमेसियल ही अट शासनाने शिथिल करावी आणि उत्पन्न दाखला ही एकच अट ठेवावी, जेणेकरून महिलांना या गोष्टीचा त्रास होणार नाही. कारण महिला लग्न होऊन माहेर इथे सासरी येत असल्यामुळे त्यांना डोमेसियल म्हणजे पतीकडचं हवं की मी, अ, त्यांच्या वडिलांकडचं पाहिजे, हा ही सुद्धा तफावत मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. त्यामुळे डोमेसियलची अट शिथिल करून फक्त उत्पन्न दाखला ही अट त्यांनी ग्राह्य धरून, अ, येणाऱ्या दोन ता-, दोन दिवसामध्ये वेबसाईट, अ, चे फॉर्म अपलोड करून घ्यावे आणि ह्या सर्व महिलांना दरमहा पंधराशे रुपये शासनाने द्यावे अशी मी आपल्या माध्यमातून तहसीलदारांना आणि प्रांतांना विनंती करतो. बरोबर हे जे दलाल भाऊ आहे यांनी आपल्या बहिणीकडनं पैशांची लूटमार न करता त्यांना या योजनेसाठी उत्पन्न दाखला आणि डोमेसियलसाठी सहकार्य करावे. आणि आमच्या ज्या तहसीलदार मॅडम त्या सुद्धा एक महिला आहे आणि त्या ताईंना सुद्धा विनंती करतो की अशा एजंट आणि दलालांवर त्यांनी कारवाई करावी, जेणेकरून हा जो प्रकार सुरू आहे हा बंद होईल.
समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजावाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो बी काटच्या वाटवरी दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला. देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली. आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई. स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा? कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.